असं तू स्क्रिप्टेड नको करू ना. आज माझं टी शर्ट काय ते जाम फेमस झालंय. आम्ही हॅलो नमस्कार. तर आज खूप दिवसाने व्लॉग अपलोड करते. खूप दिवस झाले सुट्टीवर गेली होती, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तर आपले अपलोड करतच होती, पण लॉंग व्हिडिओ काय अपलोड केला नव्हता. तर आज विचार केला चला आपण आज तर लॉंग व्हिडिओ अपलोड करूया. तर आता मी चालले आहे बाहेर, तर त्याच्यासाठी मी तयारी करायला घेतली आहे. तर सर्वात पहिला तुम्हाला जो मी मस्कारा दाखवला होता, मस्काराची पूर्ण नासधूस माझ्या लेकाने केलेली आहे. तर मी जेवण करत असताना त्याने ते मस्कारा काढला आणि गाडीच्या चाकावर फिरवत होता. त्याच्यामध्ये सगळे त्याची ना ब्रश आहे ना ते पूर्ण खराब केलं, त्यामुळे मी नवीन घेऊन आले, नवीन दाखवला तुम्हाला. तर असा साधा सिंपलसा लुक तयार करून मी म्हणजे सनस्क्रीन लावली, लिपस्टिक लावली आणि फक्त मस्कारा लावला. आता केस विंचरायची बोलली तर माझ्यासाठी मोठा टास्क. कर्ली केस असल्यामुळे खूपच जटा होत राहते वरच्यावर आणि म्हणजे दररोजच म्हणलं बोललं तरी जटा होईल. आता केस विंचरले तरी परत विंचरायला गेली तर परत जटा येणार. कर्ली हेअर्स दिसायला तर छान दिसतात, पण ते हँडल करताना नाकेनवी येतात अक्षरशः. तर आता मी तयार झाली आणि हे टी शर्ट आहे ना मला ह्यांनी गिफ्ट केलेलं आहे. तर नशीब लागतो कोकणात जन्म घ्यायला आणि कोकणातलं काय विचार केला तर माझं नशीबच म्हणा, मला खूपच त्या गोष्टीबद्दल आवड आहे आणि ती गोष्ट मला खरंच खूप खूप आवडते की अशा ठिकाणी माझा जन्म झाला आहे. मला जायचं होतं डीमार्टला, तर त्याच्यासाठी मी ह्यांना बोललेली आपण चला डीमार्टला जाऊया आणि मला बोलले चल म्हणून जाऊया. आणि असं करत करत मला घेऊन आले स्वतःचं काम करण्यासाठी. ह्यांची ऑफिसची कामं सुट्टीच्या दिवशी पण असतात, तर ते त्या कामात मला पण भागीदार करतात आणि असं उन्हातान्हात उभं करून ठेवतात. केलं
तूर डाळ. अजून
काय?
चल चल, तिकडे कुठे चालते, चल.
चला तेल येत. असं तू स्क्रिप्टेड नको करू ना, स्क्रिप्टेड का करतो?
जरा समोर केवढं घेतलंय बघा. दोन सामान घ्यायचं होतं आणि केवढं घेतलं बघा.
त्यांना इथे प्रत्येकाला माहिती आहे डिमांड मध्ये आल्यावर आपलं असंच असतं, एक घ्यायला येतो आणि 100 गोष्टी घेतो. मुलं आम्ही आणलं
करू नको, चल.
देत नाही व्हिडिओ काढायला. हे मुलं आहे ना, आता हे लोक इथे व्हिडिओ काढायला देत नाही आणि हे मुद्दा मुलं त्यांना आवाज देऊन देऊन सांगतात व्हिडिओ.
पोरी बघा, व्हिडिओ काढते.
त्या मावशी पण बाजूला हसतात, कंप्लेंट करतात, जशी कंप्लेंट करतात. हे मुलं आहे ना आम्हाला ऐकत नाही, ह्या मुलाला जरा समजवा, कोणाचं मुलं आहे त्यांनी या आणि समजवा ह्या मुलाला जरा.
बापरे, घरी हे घे जा.
माझ्या मुलाला समजवण्यापेक्षा ह्या मुलाला समजवा. त्या आम्ही लोक बाहेर निघालो काउंटरला, त्या मावशी म्हणजे बाहेर आलो ना तेव्हा त्या एक मावशी होत्या, त्या बोलतायत की नशीब लागले कोकणी म्हणून येऊन जन्माला. तर ह्या माणसाला एवढा ह्या टी शर्टचं ते वाचून त्या मावशी एवढं चांगलं चांगलं बोलल्या, ह्या माणसाला इतका इतका राग आला ना, टी शर्टचं गिफ्ट स्वतःच दिलंय घेऊन. <laughs> बघा एक्सप्रेशन बघा त्या माणसाचे, केवढा रागाने देतोय बघा, जरा तोंडावर त्याच्या हसू नाही. ते बघत होते तुम्हाला ते ती माणसं.
कोण कोण ते?
चल, मॅडमला सांग चॅनल सबस्क्राईब करायला.
डीमार्टमधून घरी जायला निघालो आणि वाटेतच अतांगची बस भेटली आणि त्या बसमध्ये अतांग होता आणि आम्हाला त्याने बघितल्यावर शाऊट करायला लागला, म्हणजे मम्मा डॅडा कुठे फिरताय तुम्ही?
जायला.
आणि मग त्याला आम्ही घेतलं अर्ध्या वाटेतच आणि घरी घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर मी माझं आणि ह्यांचं जेवण करायला घेतलं. तर मला कांद्यावाला आमलेट खूप आवडतं, तर ते मी केलं आणि ह्यांना हाफ फ्राय आणि एक साधा आमलेट केलं. आणि त्याच्यानंतर हा राईस मस्त मोकळा मोकळा बासमती आणि ही आमटी केली. आता आम्ही जेवून घेतो. असं घाई गडबडीत दमून थकून आल्याच्या नंतर जेवण करायची अजिबात इच्छा होत नाही, कारण का खरंच खूप उन्हातानाचं थकायला होतं. तर कसं बसं केलंय जेवण. आज माझं टी शर्ट काय ते जाम फेमस झालंय. आम्ही लोकांना डीमार्टला गेलेलो, डीमार्टमधून निघालो ना तेव्हा त्या एक मावशी आहेत ना, त्या मला बोलत होत्या, असं मी टर्न करून होती ना, तर मला म्हणतात अरे अशी अशी हो, अशी हो, सरळ हो. तर मी बोलली कशाला, मला काय कळलं नाही हे कशाला असे सर्व बोलतात. तर मला बोलता अगं मला जो टी शर्टवरचं वाचायचं होतं. आणि तेव्हा आहे ना माझ्याने ह्यांची थोडी ना आर्ग्युमेंट चालू होती, म्हणजे अशी मस्तीवाली. तर मग त्या मावशी म्हणजे दुसऱ्या मावशींसोबत, तर ते बोलते, ती मला बोल अरे वा की नशीब लागतो कोकणात काय जन्म घ्यायला. मी बोलली बघा कोकणी मुलगी भेटायला कदर नाही <laughs> या माणसाला. तर त्या काकी पण हसायला लागल्या जोर, म्हणजे दोघी पण हसायला लागल्या. असं मस्त ते मोमेंट छान होते, पण ते कॅप्चर करण्यासारखं होतं. पण मग आता त्या टायमिंगला मोबाईल नव्हता, मोबाईल होता खिशात आणि हातात होत्या त्या डीमार्टच्या पिशव्या. आणि मग तिथून निघालो, तेवढ्यात अथांगची बस भेटली आम्हाला वाटेत. आणि मग अथांगला पण घेतलं म्हणजे घरी यायला तिथूनच. आणि अथांगने पण आम्हाला बघितलं ना बसमधून, असं म्हणजे आमच्या समोरासमोर झाली. अथांग तो आ मम्मा डॅडा फिरतात <laughs> आणि उतरून आमच्या अंगावर नंतर ओरडायला लागला, तुम्ही दोघं फिरतायत एकटे एकटे मला टाकून असं. आणि त्याला डीमार्टला घेऊन जायचं म्हणजे बाबा माझे ते 500-600 रुपयाचं ते खेळणं ते घेऊन तर देत नाही मी, पण एवढा त्याच्यासाठी धुमाकूळ घालतो, एवढा रडतो सांगायला नको. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.